बातमी पुण्यात आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा पुन्हा भोंगळ कारभार हा समोर आलेला आहे. विद्यापीठाच्या वसतिगृहाच्या जेवणामध्ये किडे आणि अळ्या सापडल्याचा एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी खानावळ चालकाला जाब विचारून ती खानावळ बंद केलेली आहे. दरम्यान विद्यापीठाच्या वसतिगृहातील जेवणामध्ये किडे आणि अळ्या सापडल्याची पंधरा दिवसातली ही दुसरी घटना आहे. ठेकेदाराकडून विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ सुरू असून वारंवार तक्रार करून सुद्धा विद्यापीठाकडून कारवाई करण्यास टाळाटाळ होत असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलेला आहे. तर पुणे विद्यापीठाचा पुन्हा एकदा भोंगळ कारभार हा उघडकीस आलेला आहे. विद्यापीठाच्या वसतिगृहाच्या जेवणामध्ये किडे आणि अळ्या सापडल्याचा हा प्रकार समोर आलेला आहे. धक्कादायक बाब म्हणजे पंधरा दिवसातली ही दुसरी घटना आहे आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी खानावळ चालकाला जाब विचारून ती बंद सुद्धा केली आहे. दरम्यान विद्यापीठाच्या वसतिगृहातील जेवणामधील अशा स्वरूपाच्या किडे आणि अळ्या सापडल्याची ही दुसरी घटना आहे. रेवती हिंगवे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत. रेवती, नेमका हा काय प्रकार घडलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात विद्यापीठानं काही स्पष्टीकरण दिलंय का?
नक्कीच ऋतुजा, आपण जसं त्या दृश्यांमधनं बघतोय अगदी किळसवाणी ते दृश्य आहेत. आपण बघतोय की जे विद्यार्थी जे जेवण जेवतात त्यामध्ये आळी आणि झुरळं सापडलेली आहेत. Savitribai Phule Pune विद्यापीठात पुन्हा एकदा हा प्रकार घडलेला आहे. सातत्याने तिकडचे जे विद्यार्थी आहेत याबद्दलची तक्रार करत असतात की वसतिगृहात जे जेवण दिलं जातं त्यामध्ये काही ना काहीतरी किडे नाही तर आळ्या ह्या सापडून येतात आणि पुन्हा एकदा हे किडे आणि आळ्या सापडलेल्या आहेत त्या जेवणामध्ये. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्य कार्यकर्त्यांनी मेस चालकाला जाब देखील विचारलेला आहे आणि तेव्हा त्यांनी मेस देखील बंद केलेले आहे, परंतु अजूनही विद्यापीठाकडनं यावरती काही स्पष्टीकरण आलेलं नाहीये. सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या वसतिगृह क्रमांक आठ या ठिकाणी पंधरा दिवसांत ही दुसरी घटना घडलेली आहे आणि ही सगळ्यात मोठी धक्कादायक बाब आहे ऋतुजा.
निश्चित निश्चित त्यामुळे आता या संदर्भात काय कारवाई होते पाहावं लागेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.